अभिमान, आनंदभावना. जीवनात अशक्य असे काहीच नसते. जर आपण प्रयत्नांची पराकाष्ठा केली की ते सहज साध्य होते. समाजात वावरताना अनेक अडचणींशी सामना करणाऱ्या व्यक्ती आपणास दिसतात. अशातच अध्ययन अक्षम विद्यार्थीही येतात. त्यांना बोललेलं सर्व समजतं, पण कृती करताना अडथळा येतो. अशीच एक श्रुती. अध्ययन अक्षम विद्यार्थिनी प्रथम दर्शनीच ते लक्षात यायचं. जेव्हा प्रथम ती शाळेत आली तेव्हा ती थोडी बुजलेलीच वाटत होती. ती आधी ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेतील काही मुली तिच्याबरोबर होत्या. त्यामुळे तिला एकदम नवीन वाटत नव्हतं. पण इतर गावातील मुलीही होत्या. त्यांना श्रुतीचे वागणं, बोलणं वेगळंच वाटायचं. त्या तिला हसायच्या. तेव्हा आम्ही सगळ्या शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना सूचना दिल्या. का कुणास ठाऊक, पण माझे तिच्याकडे लक्ष असायचं. तीसुद्धा सारखं माझ्या भोवतालीच फिरायची. एकदा तिला जवळ घेऊन विचारले, "श्रुती, काय झालंय तुझं? " ती माझ्याकडे पाहिलं व माझ्या डोळ्यातील आशास्रावक भाव बघत अडखळत म्हणाली, "ताय नाय. " तिला कचा उच्चार करता येत नव्हता. ती समजून घेईना. हळूहळू तिच्यात व माझ्यात जवळकीकता वाटू लागली. तिची भीती मोडली. ती सरळ आता स्टाफरूममध्ये येऊ लागली. मुलींच्या पेक्षा ती शिक्षकांच्या केबिनमध्येच जात राहायची. तालव्या स्वर तिला नीट उच्चारता येत नव्हते. मी आले की मॅलम मॅलम करत पळत यायची. आपल्या मनातील सगळ्या गोष्टी ती माझ्याशी बोलत असे. अशातच शाळेतील विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम जवळ आला होता. सांस्कृतिक विभाग माझ्याकडे असल्यामुळे गाणी निवडणे, सराव घेणे चालू झाले. श्रुती नेहमी आजूबाजूला असायची. एकदा तिच्या मनात काय आले काय माहीत. ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, "मॅलम, मी पण दान्स कलनाल. " क्षणभर मला सुचेना.
मनात प्रश्न निर्माण झाला की ही कशी नाचणार? हिला सरळ चालता येत नाही. चालताना दोन्ही गुडघे एकत्र येतात. नाचायचा तर प्रश्नच नव्हता. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण ती मला पुन्हा पुन्हा विचारू लागली. मग मला खात्री झाली की हिला नक्कीच नाचायचं आहे. मी म्हटलं, खरंच तू नाचणार? कुठल्याही गाण्यावर नाचणार? तिने मला प्रश्न विचारला, तुतलं घेऊन. आता परत मलाच प्रश्न पडला की हिला कोणता नाच द्यायचा? हिच्याबरोबर कोण नाचणार? माझ्या डोळ्यासमोर बघितलं बालगीत आली. पण तिने ती हे नतो ते नतो करत नाकारले. तिच्या वर्गातील मुलींनी कठपुतली नाच बसवला होता. त्यामध्ये जास्त हालचाली नव्हत्या. मी ठरवलं की हिला या नाचामध्ये घ्यायचं. सृष्टीला विचारलं, श्रुती, तू नाचात जातेस का? ती लगेच हो म्हटलं. आता प्रश्न होता त्या मुलींना तयार करायचं. मी त्या मुलींना बोलावले व विचारले, तुम्ही श्रुतीला तुमच्या नाचामध्ये घेता का? असं विचारल्यावर सगळ्या एकदम ओरडल्या, काय श्रुती? आणि आमच्या नाचात? अहो मॅडम, तिला कुठे नाचायला येतंय? त्यांची प्रतिक्रिया साहजिकच होती. ती त्यातल्या प्रमुख मुलीला समजावलं, हे बघ वृषाली, अगं तिला नाचायची इच्छा आहे. तुमच्या नाचात जास्त हालचाली नाहीत, फिरायचं नाही, तेव्हा तिला ते सहज जमेल. ती म्हणाली, तरी पण मॅडम, आमचा नाच पडणारच मग. मी म्हटलं, असं तसं काही होत नाही. उलट श्रुतीमुळे तुमचा नाच एक वेगळाच नाच होईल. शेवटी एकदा त्या तयार झाल्या. सरावाला सुरुवात झाली. सुरुवातीला नाराज असणाऱ्या मुली आता श्रुतीचा प्रतिसाद बघून तिला समजावून घेऊ लागल्या. त्याच्या सरावाला श्रुतीच्या नाचाला पाहायला मुली गर्दी करतच होत्या. सगळ्यांना ते एक आकर्षणच निर्माण झाले होते. मला वाटले होते सुरुवातीला थोडा सराव करून ती सोडून देईल, पण तसे काही झाले नाही. अखेरीस तो दिवस उगवला.
मला अजूनही विश्वास वाटत नव्हता. सूत्रसंचालन माझ्याकडे होतं. मी टेबलजवळ बसून माईक हातात घेऊन बोलत होते. तेवढ्यातच श्रुती पांढरा टी-शर्ट, काळी पॅन्ट व डोळ्याला गॉगल लावून आली. माझ्याजवळ येऊन उभी राहिली. मी तिची मानसिकता तयार करत होते. खात्री करून घेण्यासाठी मी म्हटलं, "मग काय श्रुती, नाचणार म्हण आज तू?" ती म्हणाली. ती मम्मी न मी पाहिले प्रेक्षकात तिची आई व बहीण बसले होते. शेवटी एकदा त्यांच्या नाचाचे नाव व कलाकार त्यांची नावे मी घेतली. त्यावेळी माझ्या मनात एक वेगळेच भाव व शरीरात एक वेगळीच लहर जाणवली. श्रुतीचे नाव ऐकताच सर्व मुली उत्साहाने टाळ्या वाजवू लागल्या. मला वाटले आता श्रुती घाबरणार. मी तिला स्टेजवर नेलं. बाकीच्या मुलींना सांगितलं की हे बघा, श्रुती जरी चुकली तरी तिच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही तुमचा नाच चालूच ठेवा. तिला काय सांगू नका. सर्वांना आमच्यातलं नाच माहिती होतं. मुली म्हणाल्या, मॅडम, तुमची श्रुती आता नाच करणार की. नाचायला सुरुवात झाली आणि सगळ्या मुली मोठ्याने श्रुती श्रुती असं ओरडायला लागल्या. वातावरणात एक प्रकारचे वेगळेपण व उत्साह जाणवू लागला. मला फोटो काढायचा मोह आवरला नाही. दोन चार फोटो काढले. श्रुती बाकीच्या मुलींच्या कडे बघून नाचू लागली. मी परत माझ्या जागेवर आले. मला माझ्या भावना आवरता आल्या नाहीत. माझ्या डोळ्यातील आसवं गळू लागली. त्या अश्रुधारा मी रोखू शकत नव्हते. त्या आसवातून माझ्या आनंदाचा वाहत होता. शेवटपर्यंत टाळ्यांचा गजर थांबला आणि अशा रीतीने नाच पार पडले. श्रुतीने अखेर करूनच दाखवले.